सर, नागपूरमध्ये आता 2014च्या पूर्वीचं नागपूर आणि आता आपण 2026 सालामध्ये आहोत, तर इतक्या वर्षांमध्ये या शहरामध्ये काय बदल घडला असं वाटतं?
मला असं वाटतं की या शहराला खूप आधुनिकता आली. विशेषतः आपण बघा की काही मॉडेल्स नागपूरने तयार केले. विशेषतः आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये जे काही सांडपाण्यावर जी प्रक्रिया होते, तर नागपूर हे पहिलं शहर असं ठरलं की ज्या शहराने आपल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी वीज निर्मितीकरता विकलं आणि त्यातनं पैसा कमावला. हे पहिलं शहर झालं, पहिलं मॉडेल तयार केलं. दुसरं आपण जर बघितलं तर 24x7 पाणी पुरवठ्याच्या योजनेचं एक मॉडेल हे देखील नागपूरने तयार केलं. आज नागपूर एक असं शहर आहे की आता अजून आमचं योजनेचं काम पूर्ण व्हायचं आहे, तो काही भाग बाकी आहे, पण सगळा झाल्यानंतर आज नागपूर शहरामध्ये उन्हाळ्यातही कुठलेही पाण्याकरता मोर्चे येत नाहीत, ही परिस्थिती नसते. पाणी या ठिकाणी आहे. नागपूरमध्ये रस्त्यांची जी कामं आहेत, आज कोणीही नागपूरला आल्यानंतर इथलं इन्फ्रास्ट्रक्चर पाहून तो आश्चर्यचकित होतो. इथे आम्ही कॉन्क्रीटचे रोड केलेले आहेत, खड्ड्यांचा विषय नाही आहे. इथे फ्लायओव्हरचं जाळं तयार केलेलं आहे आणि विशेषतः नितीनजींच्या नेतृत्वामध्ये आम्ही या ठिकाणी एक पहिल्यांदा एक मॉडेल तयार केलं डबल डेकर पुलाचं, की ज्याच्यामध्ये खाली रस्ता आहे, त्याच्यावर फ्लायओव्हर आहे आणि त्याच्यावरून मेट्रो जाते आणि एकाच पिलरवर हे सगळं उभं केलं. आता ते मॉडेल संपूर्ण देशाने घेतलेलं आहे. त्याच्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या नागपूरमध्ये पहिल्यांदा झाल्या आणि आता त्या देशामध्ये चालल्यात. आता नागपूरमध्ये आम्ही एक कचऱ्याचा जो काही प्रक्रियेचा प्रकल्प तयार केला, ज्यातनं आम्ही बायोगॅस, CNG वगैरे तयार करतो आहोत, तेही त्याचं लवकरच एक 2-3 महिन्यात आम्ही लोकार्पण करू. तोही देशातला असा प्रकल्प आहे की बिना कुठल्या टिपिंग फीचं त्या ठिकाणी 100% कचऱ्यावर आम्ही प्रोसेसिंग करतोय आणि त्यातनं आम्ही गॅस तयार करतोय. पुढच्या काळामध्ये त्या गॅसवरच नागपूरच्या आमच्या बसेस चालणार आहेत. त्यामुळे असं एक मॉडेल नागपूरने तयार केलं आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आधुनिकतेच्या ज्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टी या नागपूरने तयार केल्या. उत्तम उद्यानं आम्ही तयार केली, खेळाची मैदानं आम्ही तयार केली. नागपूर शहरामध्ये ज्याला सस्टेनेबिलिटी म्हणतो अशा पद्धतीची सर्क्युलर इकॉनॉमी तयार करण्याचा आम्ही प्रयत्न केला. ग्रीन नागपूर, हिरवं नागपूर आम्ही केलं. मला असं वाटतं की यामुळेच महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये उठून दिसणारा शहर म्हणून आज नागपूरकडे पाहिलं जातं.